तर नानकट वेगवेगळ्या पद्धतीने नीताताईंनी कसं बनवलं आहे आपण व्हिडिओमध्ये पहा शेवटपर्यंत. त्यामध्ये काय काय मटेरियल घेतलं आहे आणि पुढं काय काय केले.
पुढचं बघ, आज बघा बसून बसून स्वयंपाकाचं काम चालू आहे, कुकीज चालू आहे. तर तुम्ही म्हणता आज काय बनवायचंय, तर तुम्ही म्हणता नीता रोज कुठं जायत होती, व्हिडिओ नव्हता काय नव्हतं. तर सगळं बेस्ट आणि छान मी हे शिकायला जात होते, सगळं क्लास होता. तर आज आपल्याला बनवायचं आहे मस्तपैकी नान नान नानकेट, नानक नानकटाई असं म्हणतात, पण आपल्या मराठी गावरान भाषेत त्याला नानकेट म्हणतात. तर ही काय माहिती का, हे मारो म्हणजे डालड्यासारखं एक पदार्थ असा भेटतो. ते सगळं केकच्या दुकानामध्ये ह्याच्यामध्ये असे बेकरीचं जिथं सामान भेटतं ना आपलं केक बनवायचं ते सगळं भेटतं. तर हे मारो घेतलाय मी, डालड्यासारखा दिसणार एक म्हणजे आपला लोणीसारखं. तर ह्याला व्यवस्थित फेटून घ्यायचं या. आणि हे किती घेतलंय मी, तर एकशे दहा ग्रॅम मारो घेतलाय, पंच्याहत्तर ग्रॅम पिठी साखर घेतली आणि एकशे साठ ग्रॅम मैदा घेतलाय.
हॅलो,
एवढ्याच पदार्थापासून नानकेट बघा बेकरीसारखी बेकरीसारखी तोंडात टाकतात विरघळते असे आपल्याला बनवून घ्यायचे.
मस्त मस्त.
तर
हो हो हो.
हे बघा एकच चिटकून राहते पूर्ण. हे वजन करून घेतले मी, पहिल्यांदा बनवते म्हणून वजन करून घेतले. आपण कसं शंकरपाळी खारी बनवतो, एकदा अंदाज आला की बरोबर होते. तर ही व्यवस्थित आता हाताने असं या हाताच्या तळव्यांनी फेटून घ्यायचं आहे. बांगडीची ती पुढं पुढीला काढूनच टाकते. व्यवस्थित असं रब करून घ्यायचं, म्हणजे असं नाही का फेटल्यासारखं हाताने. हे पहा, बोटानं व्यवस्थित नाही लावून घ्यायचं, म्हणजे कसं व्यवस्थित हे मिक्स होऊन जातं. झालं. किती वेळ लागते सांगा फेटायला. आपण जसं पीठ मळू तसं ज्याला प्रॅक्टिस आहे त्याला पटकन होते. असं व्यवस्थित काढून घेते हाताने. बघा एकदा कसं झालं, एकदम छान असं हे झालेलं आहे. आणि आता ह्याच्यामध्ये मैदा टाकून घेते मी. पहिले जी बनवताना अंदाजाने पंच्याहत्तर ग्रॅम पिठी साखर, एकशे साठ ग्रॅम मैदा, हे सगळं चाळून घेत घ्यायचं. सगळं चाळून ठेवलं होतं मी
आणि पिठी साखर, पिठी साखर किती घेतली?
सगळं. पिठी साखर एकशे साठ, नाही नाही पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर ग्रॅम पिठी साखर, एकशे दहा ग्रॅम ही मार्गो का काय, हां, आणि एकशे दहा एकशे दहा काय
हां, हेच टाका जरा इकडे या. एक बारका चमचा ह्याच्यात मारो मार्गो मारो मार्गो पिठी साखर, एकशे दहा मैदा, नाही एकशे मारो.
एकशे. हे काय करायचं आहे?
ह्याच्यात टाका चमचा थोडे बेकिंग सोडा
बेकिंग सोडा. हा बेकिंग सोडा किती?
एक बारका चमचा, वन टी एस पी असं म्हणते त्याला.
एक बार का, हां बरं.
हां, व्यवस्थित मळून घे. थोडा टाका असा अजून, थोडासा नॉर्मल टाका दुसऱ्या चमच्याने बस.
बस का. तर मित्रांनो काय बनवायचं काम चाललंय, नानकटाईचं
नानकेटाई बनवायचं काम चालू.
काम चाललेलं आहे. मस्तपैकी आपण बेकरीत आणतो ह्या पद्धतीने. नीताताई नानकटाई बनवते. आता मळायचं काम चाललंय बघा.
व्यवस्थित बघा हे कसं होते आता व्यवस्थित. घेते ना एक जीव करून, थांब की.
त्याच्यावर
गोळे करून घ्यायचे पटापटा पटा आणि आकार देऊन त्या आकारच्या साच्याने आपण नानकेट डिझाईनची करून घ्यायची. आणि असे असे पण करू शकता, असे भाजू शकता तुम्ही नानकटाई. तर पातेल्यात ठेवून ना पातेलं गरम करायचं. गरम झालं की त्याला पाणी नाही टाकत आपण, केक कसा के केकचं कसा बनवतो तसं ठेवून घ्यायचं. तर मस्त बटर पे असं ताट घेतलं स्टीलचं, ते बटर पेपर लावलं ह्याच्यावर आपल्या उकडण्यासाठी खाली चिटकू नये म्हणून. हे मस्त असे नानकेट बघा झालं का, नानकेटाच्या आकाराच्या कटरने कापून घेतली. छान छान घ्या. हे कट झालेलं पीठ परत काढून घ्यायचं आणि त्याचा परत गोल गोळा करायचा असा आणि परत असे गोल गोल थापून असे आकार लाव आकार करून घ्यायचा. ठेवा. छान. दाजीला एक्सप एक्सपर्ट येतं, दाजी तर दोनच दिवसात शिकलं असतं माझ्या.
तर वेगळी डिझाईन बघा.
वेगळ्या डिझाईन
नानकटाई आपण कुठल्याही म्हणजे तिळकोणी म्हणा
असं फक्त असं रब करून घ्यायचं हाताने.
रब करून घ्यायचं, हे बाकीचं काढून टाकायचं साईडचं, करंजी काढते तशी.
साईडचं निघते करंजी कशी आपली निघती साच्याने.
आणि हे हे बघा
ठेवा मध्ये हळूच हळूच. बघा फुलाचं कसं तयार झालंय, दिसते की ताटात. हां, आता हे वेगळ्या साईडचं करा. राहू द्या राहू द्या.
ओके. तर
वेगळ्या वेगळ्या साईडचं वेगळ्या वेगळ्या डिझाईन.
जे नानकटाई आता स कसं झालं माहिती आहे का, नीताताईने तुमचं सगळ्यात पहिल्यांदा नानकटाई बनवले घरात, त्यामुळं हे कसं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे प्रेमाचं काय प्रेमाचं, त्यामुळं दिल
हां हां, थोडं वर आड्याला घ्या, आड्याला आड्याला घ्या ना तिथं आहे हां दिलाच. हां, okay, very good very good.
काय काय दिल, हां उचला दिल आणि मांडा इथं
Wow, सुंदर दिला आला, या काय आकार आला दिलाला. आता चला, आता एक एवढंच पीठ राहिलंय, तर एवढ्या पिठाचं मी काय करणार आहे, असं था साधं करणार आहे, असं गोल.
एक नानकटाई अजून थांब. आणि
नको नको नाही होणार
नाही नाही होते चल, त्याला थोडंच लागते, तू मांड.
त्या आकाराचं नानकेट. आणि आता एवढं पीठ राहिले काय करायचं मग आपलं उगा असं आता बारकसं थापून घेते. झाले आता ह्याला फ्रीहीटवर मोठ्या पातेल्यात मांडते मी आता. हे पातेलं मोठं
हो घ्या मांडून चला.
ते पातेलं पूर्ण असं गरम करून घ्यायचं, प्रीहीट म्हणतात ह्याला. आणि मीडियम गॅस ठेवायचा. तर ह्याला तीस मिनटं त्याच्यामध्ये आपण ताट असं ठेवून देऊया. हे मोठं पातेलं घेतले कारण एकदमच होऊन जाते. बारकं स्टँड ठेवूया वाटतं ह्याला. गॅसवर कसं करायचं, आपल्याकडे काय ओव्हन नाही, ओ टी जी नाही, त्याच्यामुळं असं मस्तपैकी पातेलं फ्रीट झाले. तर आता झाकून ठेवूया पॅक. तीस मिनटं गॅसवर तीस मिनटं होऊन जाते आणि ओव्हनमध्ये वीस मिनटात होऊन जाते. तीस मिनटात हे कसं नानकेट होते ते आपण बघूया. हे नानकेट
चला, झाले तीस मिनटं आपले. बघू आता नानकेट कसे काय झाले ते.
ह्याला थंड झाल्यानंतर
हो का, नानकेट कसा आलाय नानकेटला कलर ब्राऊन.
कसा कलर आला, ब्राऊन
आपण थंड झाल्यावर बघूया कसे काय दिसतात नानकेट.
बाहेर. तर अशा प्रकारे झाले नानकटाई तयार.
हां.
तर तुम्ही ह्याला ना वरून खोबऱ्याचा खिसी लावू टाकता तर कोकोनट बिस्किटासारखे नान नानकेट लागते.
बरं, मग ते काय करायचं, खोबरं खीस
टाकून ना ते भाजायचं, नंतर चिटकवायचं. ते केलं आणि थापून घेतलं की ठेवायच्या आधी.
ना थापून घेतल्या घेतल्या ठेवायच्या आधी.
हां,
बरं, घ्या नानकडे आता हातात. चला.
गरम आहे पातेल, थंड झाले कसे झाले
हो, थंड झाल्यावर आपण दाखवू दादाईंना. इकडे बघा, तर बघा कशी झाली नानकडे.
भाजतंय ताटून.